तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की दहावी अच्या पन्नासव्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडणार आहे. पण त्याआधी आपण जाणून घेऊया की एकोणपन्नासव्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय घडलं. तर आपण एकोणपन्नासव्या एपिसोडमध्ये पाहिलंच असेल की आभ्या शाळेला जातो, पण तो त्याचा शेवटचा दिवस असतो त्या शाळेमधला. सर्व सर त्याला फुलगुच्छ देऊन त्याला निरोप देतात व आभ्या आपल्या मित्रांना पण सांगणार नव्हता की हा त्याचा अखेरचा दिवस आहे या शाळेमधला. व आभ्याच्या मित्राला हे सर्व कळाल्यावर आभ्यावर खूप रागवतात मित्र त्याचे. व आभ्या रेश्माला सांगतो की ही गोष्ट केवडाला काही कळता कामा नये. पण शाळा सुटते तेवढ्या रेश्मा केवडाला सर्व सांगते की आभ्या ही शाळा सोडून जाणार आहे. व त्यानंतर केवडा आभ्याकडे बोलण्यासाठी जाते व आपण पाहतोच की केवडा म्हणते की आभ्याला ही शाळा सोडून जाऊ नको. व आभ्या केवडाला काही न म्हणता तो घरी निघून जातो. आणि त्याचबरोबर आपण पाहतोच की गावातील सारे लोक येतात आभ्याच्या घरी व सर्वजण म्हणतात की तू हे गाव सोडून जाऊ नकोस. पण आभ्याचा भाऊ म्हणतो की मी शहराकडे कामाला जाणार आहे. व त्यानंतर आपण पाहतोच की शहराकडे जाण्यासाठी तयारी करत असतात. तेवढ्याच रात्रीच रेश्मा येते व आभ्याला मिठी मारते आणि सांगते की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. व आभ्या बोलतो की तू मला हे आधी सांगायला पाहिजे होतीस. त्याचबरोबर आता मी तुम्हाला सांगणार आहे की पन्नासव्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय घडणार आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्याला तर माहितच आहे की ही वेबसिरीज आपल्या गावातील आणि त्याचबरोबर शाळेतील प्रेम प्रकरणे याविषयी बनवलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला गावातील गोष्टी आणि त्याचबरोबर आपले बालपण पण आठवते ह्या वेबसिरीजमधून. म्हणून येणाऱ्या पन्नास एपिसोडमध्ये आपल्याला हे पाहायला भेटेल की आभ्या हे शहराकडे जाणार हे कॅन्सल होणार आहे. जर आपल्याला पन्नास एपिसोडमध्ये आभ्या शहराकडे जाताना ही गोष्ट दाखवली गेली तर पन्नासावा एपिसोड हा आपल्याला अखेरचा असू शकतो. व तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा.